नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मित्रांनो, आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाची व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बातमी आहे खुश खबर, दोन सप्टेंबरची गोड बातमी, सरकारची मोठी घोषणा, पेन्शनमध्ये मोठी वाढ, वित्त विभागाची मान्यता मंजूर. या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या व कुटुंब निवृत्ती पेन्शन धारकांच्या पेन्शनमध्ये मोठी बंपर वाढ, पेन्शन वाढीस वित्त विभागाची मान्यता मंजूर. वित्त विभाग मोठी बातमी संदर्भात पेन्शन धारकांना दिलासा देणारी महत्त्वपूर्ण मोठी बातमी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईकही करा. तर चला करूया आजच्या मुख्य बातमीचे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. कुटुंब निवृत्ती वेतन म्हणजे फॅमिली पेन्शन धारकांसाठी वित्त विभागाकडून मोठी घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेमुळे लाखो पेन्शन धारकांना थेट दिलासा मिळणार आहे. अनेक वर्षापासून या निर्णयाची मागणी होती आणि अखेर सरकारने सकारात्मक पाऊल उचलले आहे. महागाईच्या झळा सहन करत असलेल्या कुटुंबांना या निर्णयामुळे मोठा आधार मिळणार आहे. वित्त विभागाने नुकताच आदेश जारी केला असून त्यानुसार कुटुंब पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. आधी मिळणारी पेन्शन रक्कम ठराविक मर्यादेत होती आणि कमी होती. आता मात्र मर्यादित सुधारणा करून जास्त रक्कम मंजूर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यापुढे महागाई भत्ता म्हणजे डी ए देखील या पेन्शनवर लागू होणार आहे. त्यामुळे दरवेळी महागाई भत्ता वाढेल तसा फायदा पेन्शनधारकांना होणार आहे. हा बदल कुटुंब पेन्शन वर अवलंबून असलेल्या लाखो घरांसाठी आनंदाची बातमी आहे. उदाहरण घ्यायचे झाले तर आधी एखाद्या पेन्शनधारकाला नऊ हजार रुपये मिळत असतील तर आता ती रक्कम वाढवून किमान अकरा हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक असू शकते. महागाई भत्ता धरल्यास वार्षिक पातळीवर जवळपास पंचवीस हजार ते तीस हजार रुपयापर्यंतची अतिरिक्त फायदा प्रत्येक कुटुंबाला मिळणार आहे. हा आकडा लहान वाटू शकतो, पण आर्थिक संकटात सापडलेल्या कुटुंबासाठी ही रक्कम खूप महत्त्वाची आहे. या लाभासाठी पात्र कुटुंबांना असेल ज्याचे सदस्य राज्य सरकार किंवा निम सरकारी संस्थेत कार्यरत असताना निधन पावले आहेत आणि त्यांच्या कुटुंबांना पेन्शन लागू आहेत. तसेच लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे परिपूर्ण आणि अनिवार्य करण्यात आले आहेत. बँक खाते अपडेट करणे आवश्यक आहे. आधार आधार कार्ड किंवा आधारशी जोडलेले असणे आवश्यक आहे. कोषागार कार्यालयात नोंदणी पूर्ण असणे आवश्यक आहे. वित्त विभागाने सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांनी आदेश दिला असून पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करून लवकरात लवकर वाढीव पेन्शनची रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. यासाठी स्वतंत्र हेल्पलाईन देखील सुरू करण्यात आली आहे, ज्यावर लाभार्थी आपले अनेक प्रश्न विचारू शकतात. त्यामुळे अनेकांना वेळेवर मदत मिळणार आहे. या निर्णयाचा लाभ झालेल्या पेन्शनधारकांना प्रतिसादही मोठा आहे. तर अनेकांनी सांगितले आहे की महागाईमुळे दैनंदिन खर्च भागवणे कठीण झाले होते. औषध, घर खर्च आणि मुलाच्या शिक्षणाचा खर्च पेलणे अवघड झाले होते. आता सरकारकडून मिळालेला हा दिलासा खरोखर गोड बातमी ठरला आहे. सरकारने वेळोवेळी पेन्शनधारकांना मदत केली आहे आणि केली पाहिजे अशी मागणीही होती. याशिवाय सरकारकडून अजूनही सुधारणा प्रस्तावित आहेत. लवकरच पेन्शनधारकांना डिजिटल I D card म्हणजे ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ज्यामुळे बँकेत वारंवार जाण्याची गरज राहणार नाही. त्याचबरोबर ऑनलाईन पेमेंट स्टेटमेंट डाउनलोड करण्याची सुविधाही सुद्धा उपलब्ध होणार आहेत आणि सुरू होणार आहे. भविष्यात पेन्शन प्रक्रियेत पारदर्शकता आणणे व सोपेपणा आणण्यासाठी आणखी महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मंडळी कुटुंब निवृत्ती पेन्शनधारकांसाठी आलेली ही बातमी म्हणजे सरकारकडून दिलेला मोठा दिलासा आहे. महागाईच्या झळा कमी करण्यासाठी आणि कुटुंबाचा आर्थिक भार हलका करण्यासाठी हा निर्णय अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आगामी काळात अजून काही महत्त्वाच्या घोषणा होण्याची शक्यता आहे आणि त्याचा थेट फायदा सामान्य कुटुंब पेन्शनधारकांना मिळेल. करिता मित्रांनो, आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.